गुरुपौर्णिमेनिमित्त गुरू महाराज आदिवासी शाळा येनीकोणी येथे दहा जुलैला अनुमोलाच्या वतीने गौरव कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी वृक्षमित्र महादेवजी अरखेल तसेच योगगुरू पुरुषोत्तमजी थोटे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. प्रत्येकाच्या जीवनात गुरुचे काय महत्त्व असते याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री गातर सर आणि योगगुरू पुरुषोत्तमजी थोटे यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच प्रत्येक नवीन गोष्ट शिकविणारे हे प्रत्येकाचे गुरु असते हे या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सांगितले. तसेच विद्यार्थ्यांच्या हस्ते सुद्धा वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष योगशिक्षक पुरुषोत्तमजी थोटे, प्रमुख पाहुणे म्हणून वृक्षमित्र महादेवराजू अरखेल, मुख्याध्यापक माननीय श्री गातर sir, Gauravji Harde, Patil sir, Chavan sir, Dakhole madam, Sandeep भाऊ कांबळे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक काळे सर यांनी केले. तसेच अनुमोलाचे जनसेवक सुनीलजी धांडे यांनी अनुमोलाच्या वतीने गुरुगौरव कार्यक्रम घेण्याचा उद्देश आणि अनुमोलाच्या कार्याची पद्धती याबद्दल विद्यार्थ्यांना विशेष माहिती दिली. तसेच शाळेतील वक्तृत्व स्पर्धेत गुरुच्या जीवनावर प्रकाश टाकणाऱ्या विद्यार्थ्यांना भारतमातेची फोटो बक्षीस देण्यात आली.